त्याच्यामुळे इथं चेकिंग आहे. थांबलो आम्ही आता इथं. हो, इथं चेकपोस्ट आहे, आर्मीवाले थांबलेत. हो, इथं पण चेकपोस्ट आहे आत्ता. या साईडला आहे ना प्लस व्हॅली आहे. अरे असा प्लस असा साईन आहे आणि तो आहे ना आडवा, तो असा आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजलेले साधारण 9:30 आणि आज आहे वार सोमवार आणि आमचा आज प्लॅन आहे ठरलेला आहे दिवेआगरला जायचा. म्हणजे आज जायचं 2 वाजता निघायचं आहे, उद्याचा स्टे मंगळवारी आणि बुधवारी 4 वाजता निघायचं परत तिथून. साधारण आमच्या इथली 50 ते 60 पोरं आहे आणि सगळ्यांनी मिळून बिल एक बुक केलेला आहे. मला आज रात्रीच प्लॅन सांगितला आणि आपल्या कॉन्ट्रीमध्ये जाणार आहे आम्ही सगळ्यांनी मिळून. साधारण आमचे प्रत्येक पर हेड 3000 रुपये, 4-3,000 रुपये घेतलेले सगळ्यांनी. आणि काही काही जास्त काढलेले पैसे. आपल्याला थोडं गावात काम आहे, तर बेल्ट आहे ना आपल्या VRचा, तो जरा शिवून आणायचा आहे आणि दाढी करून येऊ. आपला VRचा बँड आहे ना, हे शिवून द्या असं. हो का, हे तुटाले ना, हे जॉईंट, हे 2 जॉईंट लवकर द्या फक्त, जायचंय मला. आपल्याला बीचवर एक आहे ना शॉर्ट पॅन्ट घ्यायची होती नेमकी, आणि इथं गावात आलतो, इथं जॉकर स्टोअर पण बंद आहे आज. आपलं ऑन the way घ्यायला लागेल फक्त एखादी, कारण बीचवर लागणार आहे आपल्याला. मोनू दादा किती नंबर आहे? काय काय 5 मिनिट लागेल का? मला तर दाढी करायची होतं. लय आता ऊन कमी लागतं राव. हा 10:30 वाजलेलं आहे, 12 नंतरला वाईट ऊन लागतं, आता तापतं डायरेक्ट.
1 hour later.
आता वाजले 11, लय वाईट गरम होतंय आणि इथं ट्रॅफिक पण लागले जरा. एक सेकंड गाडी काढतो. कटिंग केली, दाढी केली आणि हेड मसाज केली, बरं वाटलं बाबा.
우린 젖은 채로 stay 하루 종일 또 또 또 또 색깔.
2000 years later.
आता वाजले बरोबर 3 आणि 3 वाजता आम्हाला निघायचंय. मेसेज केला सगळ्यांनी ग्रुपवर. मी कपडे वगैरे सगळे घेतलाय, ड्रोन घेतलाय, लॅपटॉप आहे माझा. तिथं काय काय विसरले फक्त बघायला लागेल. ड्रायर वगैरे सगळं घ्यायचं मला, हेअर ड्रायर, कंगवा विंगवा सगळं घ्यायला लागते सोबत. सगळं सामान घेतलं माझं, ड्रोन, लॅपटॉप, कपडे सगळं ओके मध्ये. रितेश आणि प्रणय येतोय अजून.
हा फिरायला कमी, कुठंतरी क्लासला चालल्यासारखं आलाय बरं. प्रणय दादा आणि आम्ही झाले सज्ज. तीन जण आहे आम्ही. आता लवकर आलोय. चौकात तर कोणाला दिसत नाही आणि ग्रुपवर मॅसेज तर लय करतात, पण नक्की गाड्या थांबल्यात कुठे यांच्या? आता किती वाजलेले सतरा? आता 5 वाजलेले आणि 5 वाजता आता आम्ही निघालोय. आता आम्ही तो ड्रोन फ्लाय केलता परंडोल चौकात सगळ्या गाड्यांचा. जवळपास पाच सहा गाड्या आमच्या सगळ्यांच्या, इनोवा आहे, काहींचे फॉर्च्युनर आहे आणि आपले स्विफ्ट आहे. तर ड्रोन फ्लाय केला. आता देवरोड मार्गे चाललो आता आम्ही लवकर ताम्हिणी घाटा मार्गे आम्हाला जायचे, मानगाव बिनगाव निजामपूर मार्गे दिवेआगरला. आता ही सगळी पुढे गेलो, आम्ही मागचे. चमू चमू, रितेश, प्रणय दादा आणि मी.
Got a motive. Hush. Fame, like a Grammy 너를 take 매일 갖고
आता 5:30 वाजलेलं आहे. आता आम्ही हिंजवडीत पोहोचलेलो आहे. बाकीची सगळी ना पुढे गेलेली आहे. आमच्या पाठीमाग फक्त दोन गाड्या आहे. आणि आता पोरांना थांबायचं प्लॅनिंग केलाय, मेसेज केला ग्रुपवर की आपल्या डायरेक्ट ताम्हिणी घाटात उतरायचं आम्हाला, म्हणजे थांबायचं ताम्हिणी घाटात, तिथून सगळ्यांनी सोबत जायचंय. मग साधारण आमचा प्रवास आहे 4.5 तास घरापासून. अजून वेळ लागणार आम्हाला. तरी चाक नेमकं नाही तर आहे ना IT park सुटतंय 5:30 वाजता. आता गर्दी व्हायला लागली बघा. इथं आहे ना आपला गोठावडे फाटा आहे. हा गोठावडे फाट्याच्या आम्ही त्या जवळ आलेलो आहे. पुढे गेलं पौड फाटा आहे. इथं गाडी पार्क केली इकडला आणि चहा घ्यायचा आम्हाला. आमचे सगळी पोरं आहे ना आता ताम्हिणी घाटाचे आहे ना, एक तुम्ही इंटरेस्ट पॉईंट असेल तिथं ते थांबले सगळी. चला.
लॉक कर की.
गाडी लॉक केली ना मी. म्हणतं गाडी लॉक करू. आम्ही गोठावड्या फाटा थांबलो होतो चहा प्यायला, पण इथं एक पण दुकान चहाचं चांगलं नाही, म्हणून आम्ही नाही दोघं इथं रस पेलो. आता तर रस पेलून चाललो आता घरी. कारण का मयूर शेठ भेटले आम्हाला. <laughs> मयूर शेठ आणि चक्रधरची गाडी. आता जवळपास 6:30 वाजलेलं आहे आणि आपल्याला जायला म्हणजे ताम्हिणी घाटात आपल्याला ड्रोन फ्लाय करायचा होता. तिथपर्यंत जायला पण आम्हाला ना ड्रोन नाही उडवता येणार. सनसेट आताच होऊ शकतो, एक तासाभरात आता सनसेट होईल. साधारण 6 वाजून 15 मिनिटं आहे, एक 45 मिनिटं आमच्याकडे बाकी आहे, पण आम्ही तिथपर्यंत पोहोचू शकत नाही.
싶어만 생각하면 높이 날아. I heard that you've been just searching for someone when you need
थोडंसं मागं आहे आम्ही आणि ते चेक पोस्ट आहे आता एक. चेक पोस्ट चेक करतात ते. आता नेमकं आहे ना लोकसभेचे इलेक्शन चालू आहे ना, त्याच्यामुळे इथं चेकिंग आहे. थांबलो आम्ही आता इथं. हो, इथं चेक पोस्ट आहे. आर्मीवाले थांबलेत.
Me right now. It's now or never, babe. I just wanted you to see it's natural desire. 'Cause
अरे, अजून का नाही घाट भेटले आपल्याला ही? आमची पोरं अजून नाही भेटले आम्हाला. मला वाटतं कदाचित त्यांनी ताम्हिणी घाट क्रॉस केला असेल, निजामपूरमध्ये थांबले असेल, कारण सगळ्यांनी ना जेवणाची ऑर्डर कोणाकोणाला काय खायचं सगळं सांगितलंय. <laughs> नॉनव्हेज व्हेजवाले, आमच्यातलं फक्त एक व्हेज आहे, बाकी आम्ही सगळे नॉनव्हेज आहे. पहिले डेंजर होतं बरं काय साईडला, रात्रीचं फिरका कमी हिंमत नव्हती होत. आता इथं पोचले प्लस व्हॅलीमध्ये. या साईडला आहे ना प्लस व्हॅली आहे. चमूला परत उलटी आली. आम्ही इथं गाडी पार करून चाललोय. नेमकं उजेडणार आहे, पूर्ण क्लिअर आली असती. हे काय प्लस व्हॅली?
प्लस कुठे तोंड प्लस?
अरे, असा प्लस असा साईन आहे आणि तो आहे ना आडवा, तो असा आहे.
आणि तू कुठे गेलता?
याच्या खाली पार.
कुठून आहे रोड जायला गेलता का तू?
बंक पूर्ण खाली दरी.
कोण कोण एकटाच होता?
मिल्की बारचं खाली का ते?
हा, खाली आहे.
एकटाच होता का तू?
नाही नाही, 8 जण होतो आम्ही. एकटं कसं काय मरेल ना. लय लय जबर ते. इथूनच पाणी ना अख्खं ताम्हिणी घाटाचं, हेच पाणी देवकुंडला तर खाली. <laughs> मी मा बघितलं, गाडी कोण चालवणार? आमची एक गाडी झालेली आहे, येते चहा घेतात. आम्ही चहा घेऊन झालाय, चमुला पुढं बसवलाय, उलटी होती म्हणून. आणि आता इथून निघतोय.
You need me right now, now.
भाऊ, इथं पण चेक पोस्ट आहे. आत्ता इलेक्शन आहे ना, त्याच्यामुळे चेक करतात आता इथं. चमू बचल. आता आम्ही कोणचं गाव आहे होय? कोणते हे कोणते गावात आहे. इथे एक चेक पोस्ट आहे, चेक पोस्ट थांबलो होतो आम्ही. तर गाडी चेक होतेत ना इलेक्शनमुळं. 2-3 ठिकाणी स्पॉट आहे रे यावेळेस.
त्यांना नाही धरली रे.
हा ना, आमच्या सोबतची होती ना, ते जोरात येऊन गेली, त्यांना नाही धरली. आम्ही उतरलेलो आहे आपलं ताम्हिणी घाट आणि आता आम्ही बरोबर पोहोचलो रायगड जिल्ह्यात. साधारण आमचं लोकेशन आहे इथून रिसॉर्टचं 70 किलोमीटर आहे. आता वारलेलं आहे जवळपास 8. आम्हाला राऊंड फिगर आम्हाला 10 वाजतील.
Now, with you, I can
आता आम्ही पोहोचलेले निजामपूरमध्ये. साधारण इथून आपलं लोकेशन आहे ना 1.5 किलोमीटर आपलं, सॉरी एक 50-55 किलोमीटर आहे आणि 1.5-1 तास लागते ना आपल्याला. इथं निजामपूरमध्ये म्हणलं तर एक चहाची टपरी दिसली आम्हाला, तर चहा प्यायला थांबलो आम्ही. आपल्या आत गेलो ना निजामपूरमधून, इथून आहे ना रायगडला, रायगड किल्ला राईट राईट टर्न आहे. इथून पण साधारण रायगड किल्ला एक 30-35 किलोमीटर आहे. आणि काकांचं हॉटेल आहे, इथं आपण चहा आणि वडापाव खायला थांबलोय.
चला बसा. 2-3 किलोमीटर झाले. हा पुढचा टू व्हीलर वाला आहे ना, या राईट साईडला जायचंय. इंडिकेटर लावलं राईट साईडचं, पण भाऊ काय पुढे जात नाहीये. भाऊ आमच्या पैशाची हवा नाही, पद्मश्री द्यायला पाहिजे. 6 किलोमीटर झाले, राईट साईडचं इंडिकेटर चालू नाही. भाऊ बघ, बंदच करीत नाही तो. नंबर काय? नंबर 3918 आहे का?
3918.
MH 16 6. वा, राडा केला भाऊनी.
Feel it, feel it, feel it in my body with you.
चालू आहे बराबर 20 किलोमीटर माग आहे आम्ही इकडं दापोलीच्या, सॉरी सॉरी, दिवेआगरच्या. आम्हाला आहे ना माणगाव पासून आहे ना दिवेआगर पर्यंत एकदम चांगला रोड होता सिमेंटचा अख्खा. साधारण आम्ही लोकेशन लावलंय रिसॉर्टचं, 33 मिनिटं दाखवत आहे. साधारण 19 किलोमीटर अजून मागं आम्ही. काय लवकर पोहोचन.
I can feel it, feel it, feel it in my mind. Do
किती वाजले? 10 वाजल्यावर जाईल लाईट. आमचा रिसॉर्ट भेटला आम्हाला. अशी गल्ली वळ आहे. लय स्वादला आम्ही. गुगल मॅपने आम्हाला गंडावलं, पण आम्ही शेवटी पोहोचलोच.
शिवाजी महाराज चौक.
शिवाजी महाराज चौक. अय, वा, हे रिसॉर्ट आहे आपलं. एंट्री कुठून आहे?
लावा ना ताकद. टाडान टाडान टाडान.
ताकद लावायची का?
नाही, आपल्या माग कोणती तरी नव्हती, तिला वेळ लागणार असं.
ताकद. हो, आता इथून गेट कुठून येतो?
नाही हो, ती आतमध्ये गेली आपल्या.
इथून गेट आहे.
काय गोडा लावले तिथे.
फायनली पोहोचलो रिसॉर्ट मध्ये. एसी वीसी भेटला बाई. तीन जण झोपते याच्यात चांगल्या टंगटंगीत. तिथे एक बेड लावले, अजून एक झोपन रे, असं एक झोपन.
बेड काय इथं काय आता फर्निचर वाला
चार जण झोपतील, चार जण.
आम्ही खाली झोपन, पण हीच रूम मध्ये झोप.
हा मग काय, एसी बाहेर बाहेर गरम होते बाहेर. लई लय गाड्या आल्यात रे. अजून कोण कोण आहे? विला बराच मोठा आहे राव. महाराज, आतला टूर नंतर देतो. चला, बत्ता आणू पहिला.